जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. कलश पूजा म्हणजे काय याच्याविषयी मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती व मार्गदर्शन करणार आहे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जे काही आपण देवी देवतांच्या पूजा करतो, घर असो, मंदिर असो किंवा कोणत्याही पूजेच्या ठिकाणी कलश पूजा मांडली जाते, परंतु याचं महत्त्व काय हे तुम्हाला सहसा कोणी सांगत नाही आहे. तर मी माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे कलश पूजेवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. हा कलश मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये अशा प्रकारे कलश पूजा केली जाते. या कलशामध्ये पाणी आणि वरती नारळ ठेवून याचं पूजन केलं जातं. या नारळाला जे काही अखंड महाराष्ट्रामध्ये श्रीफळ संबोधल्या जात आहे, हे श्रीफळ नसून हे सोफळ आहे, सौभाग्यवतीचं प्रतीक आहे असं मी मानतो. हे नारी शक्तीचं प्रतीक नारळ आहे असं मी मानतो. या नारळामध्ये ज्याप्रमाणे पाणी आहे आणि आपण म्हणतो देवाची करणी नारळात पाणी, त्याच प्रकारे प्रत्येक माता भगिनीच्या उदरामध्ये पाणी आहे. ही जी काही धरती माता आहे ज्याला जमीन संबोधल्या जातं, या जमिनीच्या उदरामध्येही समुद्ररूपी जल आहे. या कारणामुळे हे नारळ नारी शक्तीचं, स्त्रीचं प्रतीक आहे असं मी मानतो. आणि ह्या कलशामध्ये जे पाणी आहे याला नारायण तत्व संबोधल्या जातं. आपण हिंदू धर्मग्रंथीमध्ये जी काही कलश पूजा करतो, या कलश पूजेमध्ये आपण प्रकृती तत्व आणि उत्पत्ती तत्वाचं पूजन करतो असं मी मानतो. हे फळ नारळ प्रकृती तत्व आहे आणि हे पाणी उत्पत्ती तत्व आहे असं मी मानतो. हे जे काही फळ आहे ज्याला मी शक्तीचं प्रतीक संबोधतो आहे, यास कारण तुम्ही तुळजापूर या ठिकाणी जी काही माझी आदिमाया शक्ती भवानी माता आहे, ज्या शक्तीचं प्रतीक आहेत, ह्या माता ह्या नारळ फोडून घेत नाहीयेत, त्यांच्या ओटीला नारळ भरल्या जातो, त्यांना तोरण व्हायला जातं. त्या माता तुळजापूर येथील नारळ फोडून घेत नाहीत, यास कारण हे नारी शक्तीचं प्रतीक आहे. महादेवालाही पूजेमध्ये नारळ फोडला जात नाहीये. या नारळाला असाधारण असं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये महत्त्व आहे. जे काही शिवचं घर आहे कैलास पर्वत, जिथून बहुतांश नद्याचं उगमस्थान होतं आणि या नद्यांचं पाणी या प्रकृती तत्वाला भिजवत भिजवत समुद्रामध्ये समाविष्ट होतं. एक प्रकारे आपण कलश पूजा करून शिव आणि शक्तीचं पूजन करत आहे असं समजावं. अध्यात्मामध्ये शिवशक्ती सर्वोपरी आहे. शक्ती म्हणजे हे नारळाचं प्रतीक आणि जल हे नारायण तत्व शिव आहेत. कैलास पर्वत शिवचं घर आहे जिथून सर्व नद्यांचं उगमस्थान आहे असं मी मानतो.
माझी ही कलश पूजेविषयीची माहिती तुम्हाला आवडली असल्यास ती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावं. आज कलश पूजा तर सर्व धार्मिक क्षेत्रामध्ये पूजेमध्ये केली जाते, परंतु याचं महत्त्व तुम्हाला सांगत नाहीत. याचं महत्त्व असं आहे की तुम्ही प्रकृती तत्वाचं आणि उत्पत्ती तत्वाचं पूजन आध्यात्मिक क्षेत्रामध्ये करत आहे. म्हणजे धरती मातेचं आणि जे काही इथं समुद्ररूपी जल नद्या आहेत यांचं पूजन तुमच्याकडून होत आहे असं मी मानतो. मी माझे जो काही यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती मी माझे विचार मांडत आहे, माझे विचार तुम्हाला आवडल्यास तुम्ही या देवी भक्ताला तुमच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मार्गदर्शनालाही बोलवू शकता. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.